फेलोशिप देण्याबाबत मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाली, त्याबाबतचा निर्णय लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे.
नाही नाही अशोक बाबू परत त्यानंतर तुम्ही.
आणि अध्यक्ष महोदय, मातंग समाजासाठी आर टी आणि मुस्लिम समाजासाठी मौलाना आझाद रिसर्च इन्स्टिट्यूट मार्टीची आपण घोषणा केली होती, याची सुद्धा अंमलबजावणी करावी एवढीच विनंती करतो.
सन्माननीय सदस्य अशोकजी पवार.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पाच्या सर्वसाधारण चर्चेत भाग घेण्यासाठी मी उभा आहे.
असं ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, लेक लाडकी हा जो विषय आणलाय आणि काल काल त्यातले काही नियमावली बदलली, या ठिकाणी मी सरकारला विनंती करीन की पिवळे आणि केसरी रेशन कार्ड जे आहे त्याची नोंद महाराष्ट्र सरकारकडे, म्हणजे ते पण फार दाखवण्याची गरज नाही आमच्या या बहिणींना, त्यामुळं ते सगळे तयार आहे.
हो, सिरियल घ्या आता, कोण कोण राहील संपून टाकून. तुम्ही पक्षाकडून आले ते.
मी संजयजी, आपण थोडंसं मुख्यमंत्री महोदयांना सांगा, राज्याचा आलेख आहे तयार, सगळा आराखडा आहे, तर त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीने केलं तर सोपं होईल. आपण पीक विम्याची योजना आणली, चांगली आहे, परंतु काही पिकं त्याच्यामध्ये नाही. पूर्व हवेलीमध्ये उरळी कांचन, कदमवाकवस्ती, सोरतावाडी, नायगाव, पेठ, वळती, तरडे, आळंदी, महत्वाची, टिळेकरवाडी, भवरापूर इथं अवकाळी पावसाने नर्सरी धारकांचं खूप मोठं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, मा भारतामधले जे प्रमुख हब आहेत नर्सरीचा, त्यातला सोलापूर रोडला उरळी कांचनला हा नर्सरीचा हब आहे. मध्ये वादळ झालं, अवकाळी पाऊस झाला आणि त्याच्यामुळं सगळं ते कोलॅप्स झालं. त्याला विम्याचं संरक्षण नाही, काही नाही. मग त्या शेतकऱ्यांनी कोणाकडे जायचं? नुसते आमच्याकडे नाही तर कोकणात पण तीच अवस्था आहे या पॉली हाऊसची. म्हणून त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तीच परिस्थिती पिंपळसुटी, गणेगाव, मांडोगण इथं झाली. काही हुशार शेतकरी, अभ्यासू शेतकरी चीन, जर्मनी, नेदरलँडमधनं छोटे छोटे रोपं आणतात आणि ते रोपं आणून इथं वाढवतात. त्या रोपाची किंमत एका एकाची तीनशे ते चारशे रुपये असती. ती रोपांचं सुद्धा मोठं नुकसान झालं. मग ह्या शेतकऱ्यांना वाली कोणी राहणार आहे का नाही? म्हणून माझी सरकारला विनंती की त्या ठिकाणी तशा पद्धतीची मदत करावी. महाराष्ट्रामध्ये पासष्ट एम एम पेक्षा जास्त पाऊस अनेक गावात पडतो, त्यासाठी रेन गेज सेंटर पाहिजे. अनेक वेळेला रेन गेज सेंटर ह्या फक्त काही ठराविक सेंटरवर असतात, त्यामुळे हे गावागावात जर झाले ते मंडळ स्तरावर असतो, त्यापेक्षा गावात बसवलं तर त्याचा फायदा होईल. पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान काही शेतकऱ्यांना मिळालं नाही, माझी विनंती आहे की ते पण आपण द्यावं. त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे, आपण सरकार जाहीर करते की पाच लाख रुपयापर्यंत मदत. मला महाराष्ट्रातली काही उदाहरणं अशी दाखवा की गुडघ्याच्या वाट्या बदलायच्यात एखाद्या रुग्णाच्या आणि कुणाच्या वाट्या बदलल्यात त्याला खर्च फार तर फार दोन लाख रुपये येईल, तुम्ही पाच लाख रुपये देता. मग हे मग त्यासाठी ह्या योजनेमध्ये जर पाच लाख रुपयाच्या हे उपचार होत असतील तर त्या गुडघ्याच्या वाटे त्या गोरगरिबांच्या आपण का बदलून देत नाही? म्हणून त्याही परिस्थितीमध्ये त्याला मदत होणं हे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की एम एस सी बीचं एम एस सी बीला आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मरच्या चोऱ्या मोठ्या प्रमाणात होतात. खरं म्हणजे हे बावीस केव्हीएचं असल्यामुळे होतात, कारण त्या तांब्याच्या तारा असतात. मग अकरा केव्हीएच्या तारा असल्याला जर ॲल्युमिनियमचे ट्रान्सफॉर्मर बसवले, सबस्टेशन तसे केले तर चोऱ्या होणार नाही. माझ्या मतदारसंघात कमीत कमी चारशे ट्रान्सफॉर्मर काही महिन्यात चोरीला गेले. कमीत कमी तीन लाख रुपये एका ट्रान्सफॉर्मरला खर्च करावा लागतो. एम एस सी बी म्हणते नादुरुस्त झाला तर त्याला खर्च कमी आहे, पण जर चोरी झाली तर तीन ते चार लाख रुपये त्यांना घालावे लागतात. आम्हाला वाईट वाटतं की सरकारचा जनतेचा पैसा जातोय, म्हणून त्या ठिकाणी ॲल्युमिनियमच्या तारा असलेल्या त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसवणं गरजेचं आहे. आपण मागेल त्याला सौर ऊर्जा पंप द्यायचं म्हणता, परंतु नीट अभ्यास करा. नुसती घोषणा होती, त्याला कुठेतरी बदल केला पाहिजे. भले तुमचा आकडा साडेआठ लाखाचा असो, परंतु त्या शेतकऱ्यांना न्याय मिळणं हे गरजेचं आहे, म्हणून ते मिळावं. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेला धरून त्या ठिकाणी मी विनंती करतो की त्या ठिकाणी प्राथमिक आपले जे पी एस सी असतात तिथं डायलिसिसचे सेंटर केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, दोन मिनिटं आरोग्याचा विषय. पी एस सी मध्ये डायलिसिस सेंटर का करत नाही तुम्ही? त्याला काय फार मोठा खर्च नाही. आज गोरगरिबांना डायलिसिस करायला अजिबात परवडत नाही, म्हणून माझी विनंती आहे की प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डायलिसिसचं तिथं केंद्र सुरू झालं पाहिजे. कांद्याचं बी त्याचबरोबर कांदा आज आपण पाहतो त्याचं अनुदान सरकारने वाढावं. जर सरकारला एकरी सत्तर हजार रुपये खर्च, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना एकरी सत्तर हजार रुपये खर्च येतो, तर तो खर्च कसा निघणार? आज दुधाचा व्यवसाय पाहतो अध्यक्ष महोदय, आमच्या माता भगिनी स्वतः धारा काढतात, दिवाळीच्या दिवशी सुद्धा त्यांच्या हाताला शेणाचा वास येतो आणि अशा वेळेला कमीत कमी गाईच्या दुधाला चाळीस रुपये त्या दुधाला बाजार मिळाला पाहिजे. म्हणून सरकारने त्या पद्धतीने, कारण चारा महाग झालाय, त्या आंबवण महाग झालंय, या गोष्टीचा पण सरकारने निश्चितपणे विचार केला पाहिजे. ही भूमिका सरकारने घ्यावी. आपण बोलायची संधी दिली अध्यक्ष महोदय, मी माझ्या वेळेत संपवलं. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य विश्वजितजी कदम. आता संपते.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
नाही नाही अजून लांब आहे.
राज्याच्या अर्थसंकल्पावर चर्चा होत असताना
आता काँग्रेस आणि बीजेपी.
आज मी सांगली जिल्ह्याच्या वतीने आमच्या सांगलीकरांच्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या काही भावना इथे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री जेव्हा मांडतात त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं, या महाराष्ट्रातील असणाऱ्या जिल्ह्यातील त्या जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष अर्थसंकल्पाकडे असतं की आपल्या या महाराष्ट्रातील आपल्या जिल्ह्याकडे.